नमस्कार मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज मानवी शरीर आणि त्याच्यातील इंद्रिय संस्था हा टॉपिक आपण बघतोय. त्यातली एक महत्वाची संस्था आपण बघणार आहोत. आगामी काळातली झडपीची आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची परीक्षा, तिथे हा अत्यंत महत्वाचा टॉपिक असणार आहे. कंबाईनसाठी महत्वाचा असणार आहे. मनपा भरती, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती, सगळ्या ठिकाणी एक आरोग्यशास्त्राचा भाग याला आपण म्हणूया, विज्ञानामधला, जीवशास्त्रामधला, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे आजचं सेशन तुमच्यासाठी महत्वाचं आहे. बघा, इंद्रिय कशापासून बनलेले असतात, इंद्रिय संस्था कशापासून बनलेल्या असतात, त्याचा एक आपण चार्ट बघितलेला आहे याच्या आधीच्या लेक्चरमध्ये. तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. कोणकोणती इंद्रिय संस्था मानवी शरीरामध्ये आहेत त्या तुम्हाला सांगता आल्या पाहिजेत. चला, की ज्यांना येतंय थोडंसं आठवून बघा, कमेंट करा. जीवनावश्यक क्रिया सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी सजीवातील लक्षणे प्रकर्षाने दर्शवणाऱ्या ज्या जीवनावश्यक क्रिया असतात त्यांना आम्ही जीवन प्रक्रिया असं म्हणत असतो, लाईफ प्रोसेस असं म्हणत असतो. आणि त्या लाईफ प्रोसेसचाच या ठिकाणी हा भाग आहे, हे लक्षात ठेवा. आपण गाढ झोपेत असेल तेव्हा सुद्धा आपल्या शरीरातली काही कार्य चालू असतात, आपला श्वासोच्छ्वास चालू असतो, बऱ्याच गोष्टी चालू असतात. आपल्या शरीरातील कोणत्या जीवनक्रिया सतत सुरू असतात असं तुम्हाला विचारलेलं आहे. मग त्या सुरू ठेवायच्या आहे ना, त्यासाठी काही इंद्रिय असतात, ते समूहाने काम करत असतात. हा जो समूह असतात ज्याच्यामध्ये ज्याला आम्ही इंद्रियांचे संस्था असं म्हणतो, पद्धतशीरपणे काम करतायत. पचन संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण, चेता संस्था, उत्सर्जन संस्था, प्रजनन संस्था, अस्थि संस्था, स्नायू संस्था, या प्रत्येकावर आपण स्वतंत्र लेक्चर घेणार आहोत. प्रजनन संस्थेवरचं लेक्चर आपण घेतलेलं आहे. ओके, इतर सगळे लेक्चर्स आपले होत राहतील. पचन संस्थेवरचं लेक्चर मला वाटतं आपण घेतलेलं आहे. आता प्राण्याच्या शरीरामध्ये जे श्वासोच्छ्वासाचं जे कार्य आहे ते करणारे इंद्रिय कोणते, श्वसनाची क्रिया जी होते आहे ती कशामार्फत होते आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. सगळ्यात महत्वाचं, ऊर्जेची निर्मिती कुठे होते. आपण काल एक लेक्चर बघितलं बघा, पेशी आणि पेशी अंगके, त्याच्यामधलं तंतुकणिका तुम्हाला मी शिकवलं होतं. ऊर्जा निर्मिती पेशीमध्ये होते, पेशीमधलं तंतुकणिका नावाचं जे अंगक आहे ते ऊर्जेची निर्मिती करत असतं. आता पेशींना जे विद्राव्य अन्न घटक आहे आणि ऑक्सिजनचा पुरवठा आहे तो या ठिकाणी करावा लागतो. ही कामं श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था करत असते. आता जी श्वसन संस्था आहे ती तीन पद्धतीची, तीन टप्प्यामध्ये कामं करते आहे. एक बहिःश्वसन असतं, दुसरं अंतःश्वसन असतं आणि तिसरं पेशी श्वसन असतं. हे समजून घेण्याचं काम आहे. बाह्य श्वास घेण्याचं काम, आम्ही नाकावाटे श्वास घेतो आहे, श्वास नलिकेद्वारे तो फुफ्फुसामध्ये जातोय, दोन्ही फुफ्फुसामध्ये बाह्य शोषण आहे. त्याच्यानंतर उच्छ्वास आपण ज्याला म्हणतो, श्वास सोडतोय आपण, फुफ्फुसात जो काही ऑक्सिजन आपण घेतलेला आहे तो बाहेर टाकतोय. रक्त जे आहे शरीरातला CO2 फुफ्फुसाकडे पोहोचवत आहे आणि ती हवा उच्छ्वासाद्वारे बाहेर टाकली जाते आहे. म्हणजे श्वास घेणे आणि श्वास सोडणे बाह्य क्रिया आहेत, त्या दोन्हींना आम्ही बहिःश्वसन असं म्हणतो आहे. अंतःश्वसनामध्ये काय येत आहे, शरीरातल्या सर्व पेशी आणि रक्त या दरम्यान हे होणारी जी वायूंची देवाणघेवाण आहे पेशीमधली आणि रक्तामधली. अंतर्गत शरीरामध्ये जे काही घडतंय का त्याला आम्ही अंत श्वसन असं म्हणतो आहे. म्हणजे रक्तातील पेशीमध्ये CO2 जातो आहे, रक्तामधून पेशीमध्ये, आणि पेशीमधून रक्तामध्ये CO2 येतो आहे. हे ऑक्सिजन जातोय रक्तातून पेशीमध्ये, ऑक्सिजन म्हणजे रक्त शुद्ध करतोय थोडक्यात, आणि बाहेर जे टाकलं जातोय तो CO2 टाकला जातोय, अशुद्ध रक्त बाहेर टाकले जातोय, ते लक्षात घ्या. आता पेशी श्वसन कशाला म्हणायचं? ऑक्सिजनमुळे पेशीतील ग्लुकोज सारख्या ज्या विद्राव्य घटकांचं ज्वलन होतं आहे, मंद स्वरूपाचं ज्वलन होतं आहे, त्याच्यातून ATP तयार होत आहे. ATPच्या स्वरूपामध्ये ऊर्जा मुक्त होते. ATP म्हणजे काय मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलंय. मला ATPचा फुल फॉर्म कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. त्याचबरोबर CO2 आणि जलबाष्प जे आहे हे निरुपयोगी पदार्थ तयार होत आहे, त्याला आम्ही पेशी शोषण असं म्हणतो आहे. त्या ठिकाणी त्याची तुम्हाला हे दिलेले आहे की कशा पद्धतीची ती प्रक्रिया होते आहे. C6H12O6 plus CO2 आणि मग बाहेर जे पडतंय 6 CO2 plus 6 H2O plus ऊर्जा, 38 ATPचे रेणू जे आहेत ते या ठिकाणी बाहेर पडता आहेत. आता इथे कोणकोणते इंद्रिय असतात, जेवताना बोलू का नये, आपली जी श्वसन नलिका आहे आणि अन्ननलिका आहे याच्यामध्ये काय गडबड होते ते तुम्ही मग त्याच्यातून तो ठसका लागणं वगैरे त्या गोष्टी या ठिकाणी आमच्या लक्षात असल्या पाहिजे. रेस्पिरेटरी सिस्टीम आपण ज्याला म्हणतो आहे तिचं रचना कशी आहे, तिचं कार्य कसं आहे. सगळ्यात महत्वाचं येतं नाक हा घटक. नाकाची पोकळी सुरुवात होते नाकापासून. नाकातील केस, चिकट पदार्थ, हवा गाळून आत घेतली जाते आहे नाकांमधून. पुढचा मुद्दा आहे घसा. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं हा घसा जो आहे तो अत्यंत महत्वाचं काम करतोय. घशापासूनच अन्ननलिका आणि श्वासनलिका सुरू होत आहेत. श्वासनलिका अन्ननलिकेच्या पुढच्या भागात असते. पुढून श्वासनलिका आहे, पाठीमागून अन्ननलिका आहे. श्वासनलिकेच्या वरच्या बाजूला एक झाकण असतं. ओके, अन्ननलिकेमध्ये अन्न जाताना या झाकणामुळे श्वासनलिका झाकली जाते. मग तुम्ही जेव्हा मध्येच बोलतात का तेव्हा तो कार्यक्रम बिघडतो. ओके, श्वासनलिकेमध्ये बहुधा अन्नाचे कण शिरत नाही, इतर वेळी श्वासनलिका उघडी असते, त्यामुळे हवा घशातून अन्ननलिकेत जाते, श्वासनलिकेत जाते. इथे जर तुम्ही बोलले तर मग त्या श्वासनलिकेमध्ये अन्नाचे कण शिरतात आणि तुम्हाला तो ठसका लागतो. म्हणून जेवताना बोलू नये असं म्हटलं जातं. आता ही श्वासनलिका काय करते आहे? श्वासनलिकेची सुरुवात स्वरयंत्र फुगलेला भाग आहे. आपण इकडे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, या ठिकाणी हे स्वरयंत्र या ठिकाणी आहे. सुरुवातीचा भाग जो आहे श्वासनलिकेचा तो फुगलेला भाग आहे. श्वासनलिका फार चालली खाली, मग तिच्यामध्ये पुढे श्वसनिका असतात, वायुकोश असतात, हे दोन फुफ्फुसं आहेत, इथे खाली हा श्वास पटल आहे, तेही लक्षात घ्या. आता फुगलेला भाग आहे, छातीमध्ये श्वासनलिकेला दोन फाटे फुटतायत, दोन फुफ्फुसामध्ये जात आहेत आणि सगळ्यात महत्वाचं आहे फुफ्फुस.
वायुकोशाची मोठी अशी प्रतिमा तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. वायुकोश सुद्धा फार महत्वाची, ते आपण बघूया. लंग्स म्हणतो आपण फुफ्फुस. छातीच्या पोकळीमध्ये हृदयाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला असे एक एक दोन फुफ्फुस असतात. आपल्या हृदयाच्या दोन्ही बाजूला म्हटलेलं, डाव्या आणि उजव्या बाजूला. छातीच्या पोकळीचा बराचसा भाग फुफ्फुसांनी व्यापलेला असतो आणि हृदयाचा बराचसा भाग पृष्ठभाग त्यांच्यामुळे झाकला जातो. म्हणजे हृदय आतमध्ये, फुफ्फुस बाहेरच्या साईडला आहे, लक्षात घ्या. प्रत्येक फुफ्फुसावर दुपदरी आवरण आहे, ज्याला आपण फुफ्फुस आवरण असं म्हणतोय. प्ल्युरा असा शब्द त्यासाठी आहे. फुफ्फुस स्पंजाप्रमाणे स्थितिस्थापक आहे. स्पंज कसं असतो, थोडंसं असं लवचिकता त्याच्यामध्ये असते, तसा फुफ्फुस लहान लहान कप्प्यांनी बनलेले असतात, त्यांना आम्ही वायुकोश म्हणतोय. या अशा पद्धतीचे वायुकोश असतात फुफ्फुसामध्ये. हे वायुकोश ते महत्वाचे घटक आहे. त्याच्या भोवती केशवाहिन्यांचं दाट असं जाळं असतं वायुकोशांच्या भोवती, आणि ते अत्यंत झिरझिरीत असं आवरण त्या वायुकोशावर असतं. पातळ असं ते आवरण असतं. वायूची देवाणघेवाण त्याच्यातून होते. फुफ्फुसामध्ये असंख्य वायुकोश असतात आणि त्यामुळे ते वायूची देवाणघेवाण करण्यामध्ये वायुकोशाची भूमिका फार महत्वाची असते. ते आपण आकृतीत बघितले वायुकोश, ते फार महत्वाचे आहेत. म्हणजे एक वायुकोश तुम्हाला या ठिकाणी त्यांनी वेगळा हे करून दाखवलेला आहे, त्याच्या भोवतीच्या केशिका दाखवलेल्या आहेत, त्या रक्तातील तांबड्या पेशी दाखवलेल्या आहेत. म्हणजे शुद्ध रक्त कसं येतं आहे, मग या तांबड्या पेशीमधलं हे जे शुद्ध ऑक्सिजन आहे तो इकडे वायुकोश शोषून घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो. म्हणजे वायुकोशामध्ये सगळं काही आपलं रक्तशुद्धीकरण घडत असतं या ठिकाणी, लक्षात घ्या. बघा इथे दिलंय तुम्हाला की फुफ्फुसामध्ये वायूची देवाणघेवाण कशी होते. बघा हे वायुकोश जे आहे याच्या भोवती रक्त वाहत असतं, वायूंची देवाणघेवाण या ठिकाणी चालू असते. हे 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 फार महत्वाचं आहे. रक्तातील ज्या तांबड्या पेशी आहे ना RBC, त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन हे लोहयुक्त प्रथिन असतं. हिमोग्लोबिन काय आहे? प्रथिन आहे, त्याच्यामध्ये लोह आहे. ते हिमोग्लोबिन प्रथिन वायुकोशात आलेल्या हवेतील ऑक्सिजन हिमोग्लोबिन शोषून घेतो. तुम्ही म्हणाल हिमोग्लोबिनचं कार्य काय आहे? मानवी शरीरामध्ये किती हिमोग्लोबिन असलं पाहिजे, पुरुषामध्ये किती, महिला? हिमोग्लोबिन काम काय करते? ऑक्सिजन शोषण्याचं काम करते. तुम्ही जेव्हा तुमच्या शरीरातलं हिमोग्लोबिन कमी होतं ना, तेव्हा ऑक्सिजन शोषून घेण्याची क्रिया तुमची मंदावते, तुमच्या शरीराला ऑक्सिजनचा योग्य पुरवठा होत नाही, म्हणून हिमोग्लोबिन महत्वाचं असतं. आणि त्याच वेळी हे CO2 आणि जलबाष्प रक्तातून वायुकोशामध्ये जातात, तेथील हवेमध्ये मिसळतात, बाहेर टाकलं जातं, ऑक्सिजन आत घेतला जातो. म्हणजे दोन गोष्टी घडतायत, चांगल्या गोष्टी आत घेण्याचं काम आणि वाईट गोष्टी बाहेर टाकण्याचं काम वायुकोश करतायत. त्याच्यातला तो जो हिमोग्लोबिन आहे ते तुमच्या हवेमधला जो ऑक्सिजन तुम्ही घेऊन आले नाकावाटे मध्ये, तो शोषण्याचं कार्य हिमोग्लोबिन करते. मला वाटतं एवढं कळालं ना, मग तुमचं काम इथे झालंय. आता हे श्वासपटलाचं काम काय आहे? बरगडीने बनलेले छातीचा जो पिंजरा आहे तिथे एक स्नायूचा पडदा आहे, त्याला आम्ही श्वासपटल म्हणतो. हे उदर पोकळी आणि छातीची पोकळी यांच्या दरम्यान, म्हणजे खालचं पोट आणि वरचं छाती याच्या मध्ये इथे इथे कुठेतरी तो श्वासपटल आहे आडव्या स्वरूपाचा.
ओके, बरगड्या किंचित वर उचलल्या जाणे आणि श्वासपटल खाली जाणे या दोन्ही क्रिया एकदम घडल्या की फुफ्फुसावरचा दाब हा कमी होतो आणि मग त्याच्यातून ती बाहेरील हवा आत बाहेर जी होते ना, त्याच्यासाठी श्वासपटल सतत वर खाली होत राहणं गरजेचं असतं. त्याच्यातून आमची श्वासोश्वासाची क्रिया घडत असते, हे लक्षात ठेवा. आणि लक्षात तुम्हाला हेही ठेवायचं आहे की तुम्हाला स्टेट बोर्डचे सगळेच लेक्चर पाहिजे, इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान, सगळं सगळं सगळं, तर abhyas katta ॲपवर तुम्हाला स्पेशल बेसिक कोर्स आहे स्टेट बोर्डचा, इंग्लिशचा स्पेशल कोर्स आहे, चालू घडामोडीचा आहे, अंकगणित बुद्धिमत्तेचा आहे, मराठीचा आहे आणि सगळे कोणताही कोर्स घ्या तुम्हाला फक्त 299 रुपयामध्ये भेटणार आहे. एका महिन्यासाठी 299 रुपयामध्ये तुम्ही सगळे लेक्चर्स तुम्हाला यातले बघता येतील. एक लेक्चर 10 वेळा बघता येईल. बघा आता रक्ताभिसरण म्हणजे काय यांनी विचारलंय तुम्हाला सांगता आलं पाहिजे स्वतःच्या भाषेमध्ये. रक्ताभिसरणामध्ये कोणते इंद्रिय असतात ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. बघा रक्ताभिसरण ज्याला ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम आपण म्हणतो आहे. बघा शरीराच्या निरनिराळ्या अवयवांमध्ये काय काय आहे, पाणी, संप्रेरक, ऑक्सिजन, विद्राव्य अन्न घटक, टाकाऊ पदार्थ, बऱ्याच गोष्टी आहे, त्या सगळ्यांचं वहन करतंय रक्ताभिसरण संस्था. मानव उच्चतर प्राणी रक्ताभिसरणासाठी स्वतंत्र संस्था आहे. यामध्ये हृदय आहे, रक्तवाहिन्या आहे, केशिका आहेत. बघा रक्ताभिसरण संस्था आपण आता बघतो आहे. रक्ताभिसरण संस्था आम्ही आता बघतोय. रक्ताभिसरण संस्थेमधला सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे हृदय. आपण बघितलं होतं की छातीच्या पिंजऱ्यामध्ये त्या फुफ्फुसाच्या मागच्या साईडला हृदय आहे, मध्यभागी आहे, मध्यभागी बरगड्यांच्या मागे, दोन्ही फुफ्फुसांच्या मध्ये, थोडंसं त्यांच्या डाव्या बाजूला, थोडंसं डाव्या बाजूला. हे लक्षात घ्या, हा प्रश्न सुद्धा येऊन गेला की हृदय हे थोडं डाव्या बाजूला असतं की उजव्या बाजूला? डाव्या बाजूला हृदय असतं. या ठिकाणी तुम्ही हृदय बघतायत, हृदयाचा आकार बघतायत. या ठिकाणी एका आपल्या हाताची जी मूठ आहे का एवढं हृदय तुमचं इथे इथे कुठेतरी बसलेलं आहे मध्ये. वजन एक 350 ग्रॅम आहे, म्हणजे अडीच हे पावशेरपेक्षा जास्त म्हणूया. दुपदरी हृदयावरण त्याच्या भोवती आहे, दोन थरामधलं एक द्रव्य पदार्थ त्यामध्ये आहे, म्हणजे आपल्या बाहेरून काही धक्का बसला वगैरे एवढं सहज त्याला धोका होत नाही. म्हणजे स्नायुमय आहे, मांसल असं ते अवयव आहे, हृदय स्नायूंनी ते बनलेलं असं हे अवयव आहे. त्या ठिकाणी तुम्ही ते बघतायत. त्याचं आकुंचन आणि शिथिलीकरण एका तालामध्ये होत असतं, धाड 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 धाड. जे तुम्ही म्हणतात ना माझ्या हृदयात आता धडधड व्हायला लागलंय, हा ते हृदयाचं स्पंदन असतं. ते आतील पडद्यामुळे डावे आणि उजवे असे दोन भाग पडतायत. परत त्यामध्ये दोन दोन कप्पे आहेत. चार कप्प्यांचं हृदय असतं मानवी शरीरामधलं. वरच्या कप्प्यांना अलिंद म्हणतोय, खालच्या कप्प्यांना निलय म्हणतोय. या ठिकाणी हे हृदय तुमचं या ठिकाणी आहे. बघा एक चित्र तुम्ही या ठिकाणी बघितलं तुमच्या लक्षात येईल की हृदय कसं आहे. हे जे आहे ना अलिंद, या ठिकाणी तुम्ही बघतायत अलिंद, इथे हे वरचं अलिंद आहे, खालचं निलय आहे. हे उजव्या बाजूचं, डाव्या बाजूचं हे निलय आहे, डाव्या बाजूचं हे अलिंद आहे. याच्यामध्ये बघा डाव्यामध्ये ना द्विदल झडप आहे, द्विदल झडप बघा, ही द्विदल झडप आहे. आणि उजव्यामध्ये जे आहे ना इथे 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 ही त्रिदल झडप आहे. मी तुम्हाला उत्तरी असं लक्षात ठेवायला सांगितलं होतं, उत्तरी या झडपांवर प्रश्न येतो बरं का. उजव्या याच्यामध्ये त्रिदल झडप असते, ओके, ते लक्षात ठेवा. उजवीकडच्या शिरा बघतायत, ऊर्ध्व महाशिरा आहे, उजवी धमनी आहे, महारोहिणी तुम्ही या ठिकाणी बघतायत, डावी धमनी तुम्ही या ठिकाणी बघता आहेत, महाधमनी तुम्ही या ठिकाणी बघता आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो हृदयाची म्हणजे चार कप्पे सगळ्यात महत्वाचे आहे. त्या झडपा तुमच्यासाठी महत्वाचे आहे. उजव्या बाजूला त्रिदल झडप आहे आणि डाव्या बाजूला द्विदल झडप आहे, एवढं लक्षात ठेवा, परीक्षेभिमुख सांगतो. आता रक्तवाहिन्यांचं काम काय करतं? हृदयाचं स्पंदन होत आहेत, रक्तवाहिन्या सतत रक्त फिरवत आहेत. रक्तवाहिन्यांमध्ये रोहिणी किंवा धमन्या आहेत. हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडे रक्त नेणारे जे आहेत ना त्यांना आम्ही धमन्या म्हणतो. धमन्या शरीरामध्ये खोलवर आहे, ऑक्सिजनयुक्त रक्त धमन्यांमध्ये सगळ्यात महत्वाचं. धमन्यांची भित्तिका जाड आहे, झडपा नाहीये. धमन्या बघा, रोहिणी किंवा धमन्या म्हणतोय आम्ही, जी शरीरामध्ये खोलवर आहे, त्याच्यामध्ये संयोजी ऊती आहे, स्नायू आहे, आवरण आहे. धमन्यांमध्ये मात्र झडप नाही बरं, धमन्या ऑक्सिजनयुक्त रक्त नेत आहेत. नीला काय करतायत, शिरा काय करतायत, ज्या शरीराच्या विविध भागाकडून हृदयाकडे रक्त घेऊन जात आहेत या नीला आहे. ज्या हृदयाकडे रक्त घेऊन जात आहेत त्याच्यामध्ये झडपा आहे, झडप आहे. नीलांमध्ये शिरांमध्ये झडपा असतात. हे बाहेरून जे दिसतात ना एकदम आपल्याला हिरवट वगैरे ज्या त्या शिरा असतात, त्या धमन्या नसतात, लक्षात ठेवा. फुफ्फुस शिरा व्यतिरिक्त उरलेल्या सर्व नीलांमधून विनाक्ष जती म्हणजे कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त वाहून गेलं. म्हणजे या जे शिरा असतात ना, यात फक्त एक शिर जर सोडली इतर सगळ्यांमध्ये कार्बनयुक्त रक्त आहे, फुफ्फुस शिर सोडली तर. त्वचेलगत या पातळ भित्ती काय, यांच्या पोकळीमध्ये झडपा असतात, लक्षात ठेवा बरं का. प्रश्न इथे येतो, झडपा कशामध्ये? धमन्यांमध्ये झडपा नाहीये, नीलांमध्ये किंवा शिरांमध्ये झडपा आहेत, ते लक्षात ठेवा. बघा हृदयाकडून धमन्या ऑक्सिजनयुक्त रक्त नेत आहेत आणि शरीराच्या विविध भागाकडून शिरा ज्या आहेत त्या कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त त्या ठिकाणी हे करतायत आणि केशवाहिन्या त्यांना जोडण्याचं काम करतायत. आता विल्यम हार्वे यांनी काय केलं, 1628ला शरीरातलं रक्ताभिसरण कसं होतं याचं वर्णन केलं. हृदय म्हणजे एक स्नायुमय पंप कसा आहे, रक्ताभिसरण कसं होतं, ते रक्तवाहिन्यांमधल्या जे झडपा आहेत त्यांचं कार्य शोधून काढलं विल्यम हार्वे यांनी.
आता या झडपा निलांमध्ये का असतात? कारण की झडपा या रक्ताला वापस येऊ देत नाहीये, लक्षात. सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो इथे लक्षात ठेवायचा. आता त्याच्यामधल्या ज्या कॅपिलरीज आहेत, ज्यांना आम्ही केशिका म्हणतोय किंवा केशवाहिन्या म्हणतोय, त्या सुद्धा फार महत्वाच्या. ज्या आकृतीत तुम्ही बघितलं दोघांना जोडतायत ना, धमन्या शरीरभर पसरतायत, त्यांना जे काही फाटे फुटतायत का त्यांना आम्ही केशवाहिन्या म्हणतोय. अत्यंत लहान लहान आहेत त्या केशिका, अत्यंत बारीक एकसरी पातळ अशा त्यांच्या भित्तिका आहेत, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. केशिका आणि पेशीच्या दरम्यान पदार्थांची देवाणघेवाण ही सुलभ होते आहे. रक्तातला ऑक्सिजन, अन्न घटक, संप्रेरक, जीवनसत्व हे पेशीमध्ये मिसळत आहेत. पेशीतील टाकाऊ पदार्थ हे रक्तामध्ये येत आहेत. केशिका एकमेकींना जोडल्या जात आहेत. जाड जास्त व्यासाच्या वाहिन्या तयार होत आहेत, त्यांना आम्ही शिरा म्हणतोय. केशवाहिन्यांचं जाळं सगळ्या ठिकाणी आहे. दर मिनिटाला आमचे 72 ठोके पडतायत साधारण माणसाचे. तुम्ही व्यायाम केला, तुमच्या मनामध्ये काही भीती तयार झाली तर हृदयाचे ठोके वाढतायत. माणूस आराम करतोय, झोपतोय तेव्हा ते ठोके कमी होत आहेत. मात्र लहान बालकांच्या हृदयाच्या ठोक्यांची संख्या ही जास्त असते. आणि दोन प्रकारचा आवाज येतो, एक म्हणजे लब्ब असा आवाज या ठिकाणी येत असतो, दुसरा म्हणजे डब्ब असा आवाज येत असतो. हृदय प्रत्येक ठोक्याला 75 ml एवढं रक्त त्या ठिकाणी ढकलत असतं पुढे, हेही माहीत असलं पाहिजे. लहान लहान मुद्दे, कामाचे मुद्दे मला वाटतं ही करत गेलात तुमचे प्रश्न चुकत नाहीत. आता रक्ताभिसरण कसं करतं किंवा हृदय नेमकं काम कसं करतं, हृदय काम कसं करतंय? एक तर शरीराच्या विविध अवयवांकडे रक्त ते पोहोचवत आहे आणि तिथून परत हृदयाकडे रक्त ते आणतंय, याला आम्ही रक्ताभिसरण म्हणतोय. म्हणजे रक्ताला फिरतं ठेवत आहे. आकुंचन आणि शिथिलीकरण या क्रिया हृदयाच्या घडता आहेत आणि त्याच्यातून तो हृदयाचा एक ठोका जो म्हणतो आपण, तो ठोका वाजतो आहे, तो ठोका वाजतो आहे. या ठिकाणी काही प्रयोग तुम्हाला दिलेले आहेत. रक्त, आता रक्तासंदर्भातलं फार महत्वाचा मुद्दा आहे. खूप साऱ्या परीक्षांना या तक्त्यावर प्रश्न येतात, खूप साऱ्या परीक्षांना. रक्त, ब्लड हा एक लाल रंगाचा प्रवाही पदार्थ आहे. ही द्रायू संयोजी ऊती आहे. द्रायू संयोगी किंवा संयोजी असं तिला म्हटलं जातं. ऑक्सिजनयुक्त रक्त असेल तर ते लाल रंगाचं आहे, चव त्याची खारट आहे, pH 7.4 आहे. pH सुद्धा विचारला जातो, 7.4 लक्षात ठेवायचं आहे. रक्तद्रव्य ज्याला प्लाझ्मा म्हणतोय आम्ही, रक्तकणिका ज्याला ब्लड कार्पसल्स आम्ही म्हणतोय किंवा ब्लड सेल्स म्हणतोय. प्लाझ्मा काय? फिकट पिवळसर रंगाचा हा प्लाझ्मा आहे, नितळ आहे, काहीसा आम्लारी धर्मी आहे, त्यामध्ये पाणी आहे 90 ते 92%, 6 ते 8% प्रथिन आहे, 1 ते 2% अक्षेंद्रिय क्षार आहे. प्लाझ्मामध्ये काय, रक्तद्रव्यामध्ये काय आहे, तुम्हाला उद्या प्रश्न येऊ शकतो. हे तीन घटक लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाचं पाणी जास्त असतं याच्यात, प्रथिने असतात, अल्ब्युमिन असतं याच्यामध्ये, पाण्याला विभागतं ते अल्ब्युमिन.
याच्यामध्ये ग्लोब्युलिन्स असतं जे संरक्षणाचं काम करतंय. फायब्रिनोजन आणि प्रोथोम्बिन असतं जे रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये मदत करते. फायब्रिनोजन आणि प्रोथोम्बिन हा अनेक वेळा आलाय प्रश्न की रक्त गोठवण्यामध्ये काय काय कामाचं आहे. फायब्रिनोजन आणि प्रोथोम्बिन फार महत्वाचे घटक, जरी कमी प्रमाणात असले तरी फार महत्वाचे आहे. पुढे या प्लाझ्मामध्ये कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम हे चेता आणि स्नायूचं नियंत्रण आणि फार महत्वाचे. हे घटक जरी कमी झाला तरी याचे फार वाईट इफेक्ट होत असतात, ते लक्षात ठेवा. आता लोहित रक्तपेशी ज्यांना आम्ही RBC म्हणतो, रेड ब्लड सेल्स आम्ही ज्यांना म्हणतोय, आपल्या शरीरात अत्यंत महत्वाचे. एकतर केंद्रक नसलेल्या या पेशी आहेत, पहिलं लक्षण याचं नीट लक्षात ठेवा. वर्तुळाकार आहे, आकाराने लहान आहे. सगळ्यात महत्वाचे याच्यामध्ये हिमोग्लोबिन आहे. रक्त लाल होते, हिमोग्लोबिन ऑक्सिजन रक्तामध्ये मिसळवण्यासाठी महत्वाचं आहे. हिमोग्लोबिनचं आता सगळ्यांना लक्षात आलं ना कार्य काय आहे. हिमोग्लोबिन रक्तामध्ये ऑक्सिजनला मिसळवण्यासाठी प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये 50 ते 60 दशलक्ष RBC असतात. अस्थिमज्जेमध्ये निर्मिती होते, 100 ते 127 दिवस जगतात. RBCचं आयुष्य तुम्हाला माहित असलं पाहिजे, निर्मिती कुठे होते ती माहित असली पाहिजे. आता पांढऱ्या रक्तपेशी काय करताय? पांढऱ्या रक्तपेशी मोठ्या आहे, केंद्रक आहे त्याला, रंगहीन आहे आणि 5000 ते 10,000 एवढ्या रक्तपेशी असतात त्या प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये. हे जास्त आहे बरं, हे लक्षात आहे, हे हजारात आहे, फार फरक आहे. RBCची काउंटिंग फार मोठी आहे कारण त्यांची संख्या लहान आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जो ब्लड रिपोर्ट काढतात का त्याच्यामध्ये ते 5 घटक असतात, ते WBCचे असतात, basophil, eosinophil, neutrophil, monocytes, lymphocytes. बघा बरं का, 5 प्रकार आहेत पेशींचे. पांढऱ्या पेशींची निर्मिती सुद्धा अस्थिमज्जेमध्ये होते. पांढऱ्या पेशी सगळ्यात महत्वाचं आमच्या शरीरामधलं सैनिक आहेत. आमच्यावर एखाद्या विषाणूने, जीवाणूने हल्ला केला, पांढऱ्या पेशी तिथे हल्ला करतायत त्यांच्यावर, रोगांपासून आमचं संरक्षण करतायत. आणि सगळ्यात शेवटचं आहे रक्तबिंबिका, तबकडीच्या आकाराच्या आहेत, सुमारे 2.5 लाख ते 4 लाख एवढे या असतात. रक्तबिंबिका काम काय करतायत? रक्त गोठवण्याचं काम करतायत. जसं तिकडे प्रोथोम्बिन रक्त गोठवण्याचं काम करतंय ना प्लाझ्मामधलं, फायब्रिनोजन, तसं इकडचे प्लेटलेट सुद्धा रक्त गोठवण्याचं काम करतायत. म्हणजे 3 घटक तुम्हाला या ठिकाणी लक्षात येत आहेत जे रक्त गोठवण्यामध्ये कामाचे आहेत. पण तुमचा अभ्यास वाढवण्यामध्ये कामाचे काही घटक आहेत, ते म्हणजे स्टडी मटेरियल. विविध परीक्षा आहेत, त्या परीक्षांसाठी तुम्हाला English, Marathi, GK, current affairs, गणित, बुद्धिमत्ता याच्या नोट्स आणि टेस्ट पेपर तुम्हाला पाहिजे असेल तर 149 रुपयामध्ये हे सगळं मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम याच्यावर करायचं आहे आणि स्क्रीनशॉट पाठवून द्यायचे, सगळं भेटून जाईल. किंवा तुम्हाला बॅचेसही पाहिजे आहेत आणि स्टडी मटेरियल पाहिजे आहे, abhyas katta ॲपवर जा, तिथे जाऊन तुम्हाला हे सगळं घेता येईल. ती स्क्रीनशॉट इकडे पाठवली तर तुम्हाला स्टडी मटेरियल सुद्धा भेटून जाईल. आता रक्ताचं कार्य काय, फार महत्वाचे तथ्य आहे, फार महत्वाचे तथ्य आहे. आणि मला वाटतं हे बऱ्यापैकी तुम्ही वाचलेलं आहे म्हणून मी याच्यात जास्त रटाळवानापणा करत नाही, मी थोडंसं ओघवत्या भाषेमध्ये थोडं फास्ट चाललोय, कारण की तुम्ही याच्यावर थोडं थोडं तरी वाचन आधी केलेलं आहे असं मला अपेक्षित आहे. कारण मी बरेचसे लेक्चर घेतले, PYQ घेतलेले आहेत. हां, पहिलं करतं हे वायूचं परिवहन. फुफ्फुसामधला ऑक्सिजन रक्त शरीराच्या सर्व भागापर्यंत वाहून नेणं, फुफ्फुसामध्ये CO2 आणणं रक्ताचं कार्य आहे. त्याच्यानंतर पोषण तत्वांचं वहन जे आहे, ग्लुकोज, अमिनो आम्ल, मेदाम्ल वगैरे, पचन झालेली पोषण तत्व रक्तात घेणं हे सगळं रक्ताचं कार्य आहे. टाकाऊ पदार्थ, युरिया, अमोनिया, क्रिएटिनिन हे नायट्रोजनयुक्त पदार्थ जे आहे ना ते ऊतीकडून रक्तामध्ये जमा करणं आणि नंतर हे शरीराबाहेर टाकणं वृक्काच्या माध्यमातून रक्त याला वहनाचं काम करतंय. शरीराचं रक्षण करतंय, प्रतिपिंडांची निर्मिती या ठिकाणी करतंय. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे काही जीवाणू वगैरे आहेत घातक, त्यांच्यापासून रक्षण हे करतंय. विकारांची निर्मिती होते आहे, तापमानाला कंट्रोल करत आहे. शरीराचं तापमान 27 अंश सेल्सिअस टिकवून ठेवण्यामागे रक्त फार महत्वाचं आहे. त्याच्यानंतर रक्तातलं सोडियम, पोटॅशियम या क्षारांचा समतोल हे रक्त आहे. रक्तस्राव झाला तर गुठळ्या निर्माण करून जखम बंद करते. रक्त गोठवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, ते जास्त गोठणार नाही तेही तेवढंच गरजेचं आहे. प्लेटलेट आणि रक्तद्रवातील फायब्रिनोजेन हे या ठिकाणी रक्त गोठवण्यामध्ये अत्यंत महत्वाचं काम करत आहे, ते दोन्ही प्रथिने. पुढचा मुद्दा येतो रक्तगट. रक्तामधील जे प्रतिजन आहे आणि प्रतिपिंड आहे त्या दोन प्रथिनावर आधारित रक्तगटाचे प्रकार आहेत. बघा, प्रतिजन आणि प्रतिपिंड चार गट आहेत, ए, बी, AB आणि ओ. याच्यामध्ये रिसस घटक असतो, पॉझिटिव्ह आणि negative, RH positive, RH negative. रक्तदान, अपघात झाला तुम्ही रक्तदान करू शकता. त्यामध्ये मग ॲनिमिया असेल, थॅलॅसेमिया असेल, कॅन्सरग्रस्त रुग्ण असेल, यांना सुद्धा रक्ताचा पुरवठा केला जातो. रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी व्यक्तीला बाहेरचं रक्त दिलं त्याला रक्त पराधान असं म्हटलं जातं. रक्तपेढ्या असतात जे रक्त घेतात, गरजूंना पुरवतात. रक्तदाता जो देतोय रक्त, रक्तग्राही जो घेतोय रक्त. ओ गटांचा सर्वांना चालतो म्हणून आम्ही म्हणतो ओ लो ले लो. एबी वाल्याला कोणाचंही रक्त चालतं, एबी वाला म्हणतो येऊ दे, म्हणजे ओ हा युनिव्हर्सल डोनर आहे जो सगळ्यांना देतो. ओ लो असं एक शॉर्टकट तुम्हाला. एबी आने दो, रिसिपियंट तो युनिव्हर्सल, एबी ला कोणाचंही चालतं. तुमचा एबी रक्तगट असेल तुम्हाला कोणाचंही रक्त चालणार आहे. आता रक्त हे रक्तगट हा कसा असतो, कशावरून ठरतो? तो अनुवंशिक असतो, लक्षात ठेवा, तो अनुवंशिक असतो. माता पित्यांच्या जनुकानुसार तो रक्तगट ठरत असतो, लक्षात ठेवा. जेव्हा अपघात वगैरे होतो तेव्हा समान रक्तगट असलेल्याच रक्त द्यावं लागतं. ओके, त्याच्यामुळे तुम्ही रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान हे एक सर्वश्रेष्ठ दान आहे हे लक्षात ठेवा. आता पुढचा मुद्दा असतो ब्लड प्रेशर, रक्तदाब कशाला म्हणायचं? रक्तदाब, हृदयाचं जे आकुंचन प्रसरण होत आहे त्याच्यामुळे धमन्यामधील रक्त सारखं प्रवाहित ठेवलं जात आहे. आकुंचनामुळे धमन्यांच्या भिंतीवर रक्ताचा दाब पडतो आहे, याला आम्ही रक्तदाब. धमन्यांच्या भिंतीवर पडणारा दाब म्हणजे रक्तदाब, आकुंचनामुळे पडणारा दाब म्हणजे रक्तदाब. त्याच्यामुळे सगळ्या शरीरामध्ये रक्त पोहोचवलं जात आहे. आकुंचनाच्या वेळी जो दाब पडतो त्याला आम्ही सिस्टॉलिक दाब म्हणतो. आकुंचनाच्या वेळी जो पडतो तो, प्रसरणाच्या वेळी जो पडतो त्याला आम्ही डायस्टोलिक दाब असं म्हणतो. आणि निरोगी माणसाचा रक्तदाब 120 ते 80 असतो.
ते 139 ते 89 असतो, जो मर्क्युरीच्या पाऱ्याच्या स्तंभा एवढा असतो आणि तो मोजण्यासाठी स्पिग्मोमॅनोमीटर नावाचं यंत्र आहे. हे रक्तदाब मोजणारं यंत्र स्पिग्मोमॅनोमीटर. प्रश्न आलाय, प्रश्न येत राहणार आहे. मानवी शरीरामध्ये रक्त हे सतत तयार होत राहतं. रक्तदानाच्या वेळेस 350 ml एवढं रक्त घेतलं जातं एका वेळेस. ओके. गर्भावस्था स्तनपानाच्या वेळेस तुम्हाला रक्तदान करता येत नाही, कोणताही त्रास होत नाही. 18 वर्षावरील व्यक्ती 3 ते 4 वेळा रक्तदान करू शकते. आता उच्च रक्तदाब जो आहे तो साधारण दाबापेक्षा जास्त असतो. धमन्यांमध्ये अनावश्यक तणाव निर्माण होतो. हृदयाला गरजेपेक्षा जास्त काम या ठिकाणी करावं लागतं जेव्हा हाय बीपी आपण म्हणतो. सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक दोन्ही दाब तेव्हा वाढलेले असतात. बघा, एक साधारण रक्तदाब जो आहे तो सिस्टॉलिकमध्ये 90 ते 119 असतो, डायस्टॉलिकमध्ये 60 ते 79 असतो. पूर्व उच्च रक्तदाबामध्ये तो 120 ते 139 असतो, सिस्टॉलिक इकडे तो 80 ते 89 असतो. उच्च रक्तदाब अवस्था 1 मध्ये एवढा आहे आणि 2 जे आहे घातक आहे 160 आणि इकडे 100, तो खतरनाक आहे. पुढे आपण जातोय. ए, बी आणि ओ या रक्तगटांचा शोध कोणी लावला तर डॉक्टर कार्ल लँडस्टॅनर यांनी लावला. बघा, रक्तगटांचा शोध साधा सोपा प्रश्न आहे, पण त्यांना 1930चं नोबेलही भेटतं. पण ए बी हा जो रक्तगट आहे तो डिकास्टेलो आणि स्टर्ली यांनी शोधला 1902 मध्ये. म्हणजे या तिघांचा एक शोधक आहे ए बी ओचा आणि ए बीचा डिकास्टेलो आणि स्टर्ली हा आहे, लक्षात ठेवा. रक्तशास्त्र म्हणजे हिमॅटॉलॉजी, रक्त तयार करणारे अवयव, रक्ताचे रोग यांचा अभ्यास करणारी वैद्यक विज्ञानाची शाखा म्हणजे रक्तशास्त्र. रक्ताच्या सर्व रोगांचं निदान करणं, त्यावर उपचार करणं हे संशोधन या शाखेमध्ये केलं जातं, लक्षात ठेवा. चला आता जोड्या लावायच्या आहे. हृदयाचे ठोके कशासोबत जोडी लावणार मला सांगा. आरबीसी जोडी लावा, किती किती घन मिली एवढं असतं त्याचं प्रमाण मला सांगा. डब्ल्यूबीसीचं इथे लक्षात ठेवलं ना एकदा, मग तुम्ही चुकत नाही कधी. माझे तर राहिलंय लक्षात बाबा, कारण मी शिकवलंय, तुम्ही शिकतायत. रक्तदान किती ml पर्यंत करावं लागेल, निरोगी शरीराचं तापमान सांगायचंय, ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू किती असतो, मला पटपट पटपट कमेंट करायचे, लाजायचं नाहीये. आपण लय मोठे झालोय, आपल्याला लाज वाटते उत्तर द्यायला असं म्हणू नका. चला, आपण लहान लहान माणसं आहे, तुम्ही लहान आहे, मी लहान आहे. ओके चलो. रक्तातील तांबड्या पेशीमध्ये कोणतं लोहाचं संयुग असतं? कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाहिजे. उदरपोकळी आणि उरोपोकळी यांच्या मध्ये जे असतं त्याला आम्ही काय म्हणतो? आलं पाहिजे उत्तर, तुम्हाला कळालं असेल हे लेक्चर. तर हृदय स्नायू कसे असतात, ज्यांना कळालं नाही त्यांनी डबल बघा. ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू किती असतो पटकन. आरबीसीची निर्मिती कोठे होते? आता वेगळं शोधायचंय. ए ओ के ए बी बी. एक असा आहे की जो रक्तगटच नाहीये. चला कोणता?
रक्तद्रव्य, रक्तपट्टिका, रक्तपराधान, रक्तकणिका वेगळा रंग माझा वेगळा शोधा. श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल, केशिका वेगळं शोधायचंय. कळलं असेल लेक्चर तर जमेल. न्यूट्रोफिल, ग्लोब्युलिन्स, अल्ब्युमिन, प्रोथ्रोम्बिन लगेच वेगळं सांगता आलं पाहिजे आम्हाला. चला, मला तर मजा आली आहे हे लेक्चर घेऊन, तुम्हालाही आली असेल. Abhyas Katta ॲप आहे, असे सगळे लेक्चर बघायचे असेल तर ॲप डाउनलोड करून घ्या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. सध्या ऑफर चालू आहे, फक्त 299 रुपयामध्ये तुम्हाला पर मंथ बॅच जॉईन करता येणार आहे, फक्त 299. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरतीची चाळणी बॅच आहे, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे, पोलीस भरती खाकी बॅच आहे, तलाठी आहे, महा TET आहे, सरळ सेवेचे बॅचेस आहेत, Abhyas Katta ॲपवर आहे. चला, हे लेक्चर्स आवडत असतील लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. स्टेट बोर्ड अगदी बेसिक पासून मी घेणार आहे, सगळे विषय घेणार आहे, सगळे इयत्ता घेणार आहे. थांबतोय, धन्यवाद.